नेहमीच्या पद्धतीनं प्रीटॉकनंतर पी एल आरच्या सेशनमध्ये ज्या वेळेला आम्ही गेलो त्यावेळेला स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेनं या स्त्रीला तिच्या गतजन्मामध्ये सहजतेनं जाता आलं आणि तिनं जे पाहिलं त्याचा थेट संबंध तिच्या आजच्या आयुष्याशी होता. गतजन्मामध्ये ही स्त्री पुरुष रूपात सावकार होती आणि तिनं तिच्या आयुष्यामध्ये खूप लोकांना वेगवेगळ्या कारणासाठी मदत म्हणून पैसे दिले होते. मात्र या पैशांच्या बदल्यात ती व्यक्ती व्याज घेत असे. व्याज घेताना मात्र अतिशय क्रूर किंवा वेळप्रसंगी कठोर होऊन या व्यक्तीनं व्याज वसूल केलेलं होतं. ज्या प्रसंगामध्ये ही स्त्री पोहोचली होती तो प्रसंग अतिशय विदारक होता. तिनं स्वतःला एका घराच्या समोर उभे असलेलं पाहिलं आणि त्या घरातून दोन स्त्रिया रडत बाहेर येत होत्या. या सावकाराची जी दोन माणसं होती ती घरातल्या वस्तू जशा हाताला येतील तशा धरून बाहेर फेकत होते आणि हा सावकार अंगणामध्ये जी तांबे पितळेची भांडी होती, ज्यांना काही मोल येऊ शकत होतं, ती आपल्या माणसांना उचलून बैलगाडीत भरायला सांगत होता. त्या स्त्रियांच्या डोळ्यातील अश्रू ज्या वेळेला ध्यानावस्थेमध्ये असलेल्या या स्त्रीने पाहिले त्यावेळेला तिला वेदनेची खऱ्या अर्थानं जाणीव झाली. अतिशय पश्चात्ताप दग्ध होऊन ती जेव्हा त्या सेशनमधून बाहेर आली त्यानंतर काही काळ ती बोलूच शकली नाही. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आपणच जबाबदार असतो हा अतिशय महत्त्वाचा धडा तिनं त्या आयुष्यामध्ये घेतला होता आणि आता तिला या आत्ताच्या आयुष्यामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्याविषयी वाटणारी तक्रार एकदमच नाहीशी झाली. कारण आताच्या परिस्थितीचं मूळ आपल्याच कृत्यामध्ये आहे, करणीमध्ये आहे आणि आपल्या कर्मामध्ये आहे हे तिनं स्वतः अनुभवलं आणि डोळ्यांनी पाहिलं.